स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी, महत्त्वाची मोठ्या ठिकाणी गुड न्यूज आली, ती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणती नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांनी सुद्धा कामा नये. सर्वांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, शिक्षकेतर कर्मचारी भरतीसाठी किती मार्ग मोकळा झालेला आहे, तुम्ही ठिकाणी बघू शकता. राज्यातील मित्रांनो अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मित्रांनो मार्ग ठिकाणी मोकळा झालेला आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता आणि त्या अनुषंगाने मित्रांनो आवश्यक ती कारवाई करण्याचे निर्देश शालेय शिक्षण विभागाने ठिकाणी प्राथमिक शिक्षण संचालनालयाने ठिकाणी दिलेले आहेत. खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी मित्रांनो सुधारित आकृतीबंध शासन निर्णयानुसार मित्रांनो निश्चित करण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो आता शिक्षक पदभरतीसाठी ठिकाणी मार्ग मोकळा झालेला आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांनो शिक्षकेतर कर्मचारी भरतीसाठी ठिकाणी मार्ग मोकळा झालेला आहे. तर ही सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी होती. विद्यार्थ्यांनो नवीन ठिकाणी आता आकृतीबंध ठिकाणी तयार होणार आहे आणि विद्यार्थ्यांनो याला ठिकाणी शासनाने मान्यतासुद्धा दिलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो ही अपडेट खूप महत्त्वाची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. छोटीशी अपडेट पण महत्त्वाची होती म्हणून सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि अशाच प्रकारच्या सर्व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.